Hmm. मराठा समाजाचं मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे सर्वात ते आंदोलन खरोखर गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे गरजवंत मराठ्यांच्या मुलांना नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे नोकरी मिळायला पाहिजे त्यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे यासाठी आंदोलन चालू असल्यामुळं आमचाही त्या आंदोलनाला पाठिंबा होता कारण गरजवंत मराठ्यांना आरक्षण खरोखर मिळालं पाहिजे समाजातल्या ठराविकच घराणी आहेत की ज्यांचा जे समाजाचं नेतृत्व करतात परंतु बहुसंख्य मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे गरीब आहे कारण गेले वी वीस वर्ष झालं शेती शेती अडचणीत येत येत गेली लहरी हवामान असेल बाजारभावातला चढ उतार असेल पण शेती अडचणीत येत गेले शेतीचे तुकडे होत गेले वारंवार शेती उत्पादकता कमी झाली आहे त्यामुळं शेती आणि शेतकरी अडचणीत आलेला आहे त्यामुळं चांगलं दर्जेदार शिक्षण मराठा समाजाच्या मुलांना मिळत नाही त्यामुळं नोकऱ्या नाहीत त्यामुळं संधी नाही स्वतःची उन्नती करायची त्यामुळं मराठा समाजातल्या मुलांना आरक्षण हवं होतं आणि त्या आरक्षणासाठी मनोज दादा जरांगिरी जे जा आंदोलन सुरू केलं होतं त्या आंदोलनाला आमचासुद्धा पाठिंबा होता परंतु या आंदोलनामध्ये वारंवार जाणवत राहिलं न आता आता की दादा दरांगे हे फक्त देवेंद्र फडणवीसांना जातीच्या जा मुद्द्यावर टार्गेट करत नाही तर हळूहळू म्हणजे काल तर स्पष्ट झालं त्यांच्या आंदोलनातून की त्यांनी काल भारतीय जनता पार्टीचं एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे असं त्यांनी स्पष्ट आवाहन केलं आणि त्यांनी काल ज्या भाषेत सगळ्यांवर आरोप केले म्हणजे प्रसाद लाड असतील किंवा प्रवीण दरेकर असतील देवेंद्रजी असतील ज्या भाषेमध्ये त्यांनी आवाहन केलं ज्या भाषेमध्ये त्यांच्यावर टीका केली ही निश्चित मराठा समाजाला शोभणारी ठिकाण आहे आणि मनोज दादा जरांगेंचं आंदोलनाचा हेतू मराठा समाजाला आरक्षण देणं हा आहे की राजकारण करणं आहे ह्या बाबतीत मात्र ह्याच्यापूर्वी आम्हाला खात्री होती परंतु काल मात्र त्यांनी संभ्रम दूर केला आणि त्यांनी स्पष्ट राजकीय भाषेमध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा एकही आमदार निवडून येऊ देऊ नका खरं तर त्यांच्याकडून अशी अपेक्षा निश्चित नव्हती मराठा समाजाने तुम्हाला जे डोक्यावर घेतलं मराठा समाजाने जे तुमच्यावर प्रेम केलं मराठा समाजाने तुमच्या प्रत्येक आव्हानाला पाठिंबा दिला तो केवळ आणि केवळ तुम्ही निपक्षपातीपणे फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे तुम्ही आंदोलन करताय म्हणून दिला होता परंतु काल मात्र स्पष्ट झालं मी तुम्ही वैफल्यातून बोलला की कसं बोलला माहीत नाही परंतु काल मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं नेत्यांवर टीका केली ज्या पद्धतीनं तुम्ही भारतीय जनता एक चा, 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 हो आवान आवान उगड़, उगड़ पार्टी एकही निवडून येऊ देऊ नका म्हणाला याच्यावरून काल तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचे नुसते नेते दिसून काल मात्र तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांसारखे बोलत होता आणि म्हणून माझंही तुम्हाला आव्हान नाही आव्हान आहे की तुम्ही आता उघड उघड राजकारण आहेत या तुम्ही कोणाबरोबरही राहा कोणत्याही पार्टीबरोबर राहा परंतु भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे सरकार बनवणार ह्याची मी खात्री देतो